Daryapur तालुक्यातील कळमगावान या गावामध्ये प्रथमच बायोचार निर्मिती करण्यासाठी कपिल देवके, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या पुढाकाराने वहाड कॅपिटल या कंपनीचे बायोचार बनविण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. त्याकरिता शेतकऱ्यांकडून रॉ मटेरियल रूपामध्ये पराठी जाळून त्याचा कोळसा निर्मिती बाळासाहेब येवले, अतुल निशानराव, दिनेश गादे व इतर बरेच कास्तकार यांच्या शेतामध्ये ही प्रक्रिया राबविण्यात येत आहे. या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना होणारे फायदे: शेतात पराठी जाळल्यामुळे जमिनीतील जीवाणू मोठ्या प्रमाणामध्ये नाहीसे होतात. तसेच कार्बन डायऑक्साईड हा घातक वायू पाऊस आल्यानंतर पाण्यामध्ये मिसळतो. ही पराठी कढई केनमध्ये जाळल्यामुळे हवेतील होणारे प्रदूषण मोठ्या प्रमाणात कमी होते. यापासून तयार होणारे बायोचार या खतामध्ये मोठ्या प्रमाणात सेंद्रिय कार्बन असल्यामुळे त्याच्या जमिनीची सुपीकता वाढविण्यासाठी जैविक सेंद्रिय शेतीमध्ये याची खूप प्रमाणात मागणी असल्याचे दिसून आले आहे. संपूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपापल्या शेतातील पराठी असलेल्या शेतकऱ्यांनी याचा उपयोग घ्यावा व एकरी 150 रुपये उत्पन्न सुद्धा घ्यावे, असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक कपिल देवके यांनी केले आहे.
आमच्या गावात एक नवीन ग्राम कल्याण या कंपनीने एक नवीन प्रकल्प आणलेला आहे. त्या प्रकल्पाच्या मार्फत शेतकऱ्यांचा जो पराठी पूर्ण काढल्यानंतर पराठी जमा करून दिल्यावर शेतकरी जी पराठी जाळून देते त्या पराठीचा आपल्याला त्या कंपनीला कोळसा तयार करून द्यायचा आहे. तर ते त्यांचा त्या कंपनीचे दोन उद्देश आहे. त्याच्यात शेतकऱ्याचा काय फायदा आहे, तर शेतकऱ्याला त्याच्यात प्रति एकरी 150 रुपये प्रमाणे ते पेमेंट करतात. आणि दुसरी गोष्ट, ते जे जाळतात त्याच्यासाठी त्यांनी कढई तयार केलेली आहे. त्या कढईमुळे त्या जमिनीला त्याचं संपर्क येत नाही जळताना, आणि तो संपर्क न आल्यामुळे त्याच्यात जे बॅक्टेरिया किंवा ज्या काही जीवाणू असतील जमिनीतले ते जीवाणू मरत नाही आणि ती जमिनीची सुपीकता टिकून राहते. आणि हा जो बायोचार आहे, हा बायोचार सध्या आंतरराष्ट्रीय प्रमाणप्राप्त एक खत आहे. त्याच्यात सेंद्रिय कार्बन हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. जवळपास 28% हा सेंद्रिय कार्बन असल्यामुळे तो शेतीसाठी खूप महत्त्वाचा आणि उपयोगी आहे आणि त्याचा लगेच रिझल्ट भेटते. ज्या या शेतकऱ्यांनी तो वापरलेला आहे त्यांना त्याचा तात्काळ रिझल्ट पाहायला भेटला. त्यांना खताची मात्रा कमी टाकावं लागते, औषधाचं प्रमाण कमी होते, झाड हिरवं राहिल्यामुळे त्याच्यावर जे रसशोषक किडे आहे याचा अटॅक कमी होते. असे बरेचसे फायदे त्यांनी त्याच्यात ऑब्झर्व केलेले आहे आणि याला आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये खूप चांगली मागणी आहे.
Thank you. Vidarbha न्यूजकरिता ज्येष्ठ पत्रकार गजानन देशमुख यांचा हा दर्यापूर येथून वृत्तांत.